राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने पोलीस अधिकारी कर्मचारी तसंच अग्निशामक विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना राख्या बांधण्यात आल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये तसंच महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष तथा राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर, सोलापूर निरीक्षक दीपाली पांढरे यांच्या मार्गदर्शनानुसार तसंच जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात राखी पौर्णिमेनिमित्त शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं फौजदार चावडी पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि कर्मचारी तसंच अग्निशमन विभाग येथील अधिकारी कर्मचारी यांना रक्षाबंधनानिमित्त राख्या बांधून औक्षण करून रक्षाबंधनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडी सायरा शेख, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, पोलीस कर्मचारी रुपनर हसापुरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.